राम राम मंडळी, मी तुमचा लाडका वैभव आज घेऊन आलेलो आहे एक नवीन रेसिपी, ढाबा स्टाईल पनीर. हे तुम्हाला घरी कसे बनवायचे ते आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब करा. जी खायला एवढी भन्नाट लागणार आहे ना, ते तांदळाच्या भाकरीसोबत खूप भारी, खूप चविष्ट. तर चला तर बघू कसं. मी घेतलेला आहे मिरची, कांदा, टमाटर, मटर, पनीर, मसाले, काजू, खोबरं, कोथिंबीर आणि श्रीखंडचा मसाला. तर सर्वात पहिलं मी पॅनमध्ये तेल टाकत आहे, जे आपल्याला पनीर तळून घ्यायचं आहे. पनीर, कांदा, त्याच्यानंतर टोमॅटो हे पेस्टसाठी सुरुवातीला आपल्याला तळून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला पनीर तळत आहे. असं गोल्डन होस तर तळून घ्यायचं आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेलामध्ये कांदा ठेवला तर चांगलं राहील. त्याच्यात मिरच्या टाकायच्यात, काजू टाकायचेत आणि ते मस्त परतून घ्यायचे. त्यात टोमॅटो टाकायचे. टोमॅटोला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकायची. त्यात कोथिंबीर सगळं एकदम व्यवस्थित परतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. ह्या काढलेल्या ह्याचं आपल्याला आपण मसाले भाजायला घेऊ एका तव्यावरती. मसाले मस्त भाजून घ्यायचे, थोडेसे करपूस होऊन द्यायचे, कारण त्याची टेस्ट खूप भारी लागते. त्याच्यानंतर आपण खोबरंही भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला थोडंसं काळसर पण येऊसर थोडा भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात आपण जे वाटण तयार केलेलं बॅटर ते आपण त्याच्यात मिक्स करू आणि वाटून घेऊ, ग्राइंड करून घेऊ. ग्राइंड झाल्याच्यानंतर एक कढई घ्यायची, कढईमध्ये तेल टाकायचं आहे. मी अमूलचं बटर घेतलेलं आहे, तुम्ही स्किप केलं तरी चालेल, काय हरकत नाही. मला आवडतं बटर, त्यामुळे मी बटर टाकलं आहे. त्यात थोडेसे जिरे, थोडी राई, राई टाकायची नसते पण मी थोडी टाकलेली. त्याच्यानंतर लसूण, अद्रक मी खिसून टाकलेलं आहे. त्यात चव खूप भारी लागते. अद्रक थोडा खिसून टाकायचा. त्यानंतर आपण वाटलेलं वाटण टाकायचं आणि ते मस्त प्रकारे परतून घ्यायचं. तर मी नंतर मटर टाकलेत. मटरलाही चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे, जेणेकरून ते चांगले शिजतील. मटर शिजल्यानंतर मी मसाले घेतले आहेत. मसाले मी कॅप्शनमध्ये टाकतो काय काय घेतलेत, आणि श्रीखंडचा पनीर मसाला तोही मी टाकतो त्याच्यामध्ये. चांगल्या प्रकारे तेल येऊस तर शिजून घ्यायचे. नंतर जे आपण तळलेलं पनीर आहे ते त्याच्यात मिक्स करायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्याच्या नंतर थोडा वेळ थोडं पाणी टाकायचं आहे आपण वाटलेलं, थोडी कोथिंबीर टाकायची त्याच्यात आणि थोड्या वेळाने आपली भाजी तयार. चला तर प्लेटात काढून घेऊ आपण आणि टेस्ट करून बघू कशी झाली.